हे साची आली ना, साचं बांधकाम होईल ना. काय माहिती का, साचं बांधकाम असं हे बांधकाम टिकन ना. आणि चर सोडायच्या खालीकडे नाही कसा, म्हणजे कसं पाणी पावसाचं आलं ना तरी निघून जाईन ना. 2 मिनिटाचा थर द्यायचं फक्त. ही जुनी वीट काढायची, हिला नवीन थर मारायचं. आता आहे ना चहा प्यायला चाललोय राव. ह्यांना मिस्त्रीला पण चहा आणायचा आहे. रितेश नेमका आलाय, मला दोघं जाऊन चहा घेऊ. एवढा पाऊस होतोय वाईट. आता या साईडला अख्खं मोकळं आहे माग, हे वरूनच पडतंय वर आणि तिकडे आहे ढग सगळं. पण उद्या आपण डायरेक्ट ना पत्रे आणून आहे ना, हे सेम पत्रे आणून डायरेक्ट अँगल पत्रे आणू आणि डायरेक्ट मारायला चालू करू. शेड 12 फुटी ना, 12 फुटी जवळपास 13 पत्रे लागणार आहे. पण हे सगळं राव खाली एका एक ठेवलेलं आहे आणि लई लय तामझाम आला. मग आता आमचं प्लॅनिंग चाललंय फक्त पाईप घेऊन जायचा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण 9 वाजलेत. आपल्या ते मिस्त्रीने एक लेबर बोलावलेला, ते येते ते आपल्या गोट्यातलं सगळं सामान आहे, खडी, क्रशर, सिमेंट, वीट सगळं जागेवर ठेवलेलं आहे. रात्री पोल पण कापले आणि त्याला ना फासनर पण लावलेत, मग ते बार वेल्ड मारलेत खाली, जेणेकरून ते मटेरियलमध्ये पकडून राहील. सगळं काम झालेलं आहे. फक्त इथं आता एक 10 मिनिटाचं म्हणले उरकून बिरकून सज्ज आलो, चहा घेऊ आणि परत बांधकाम कसं करणार. आता हे वीट ठेवली, हे साची आली ना, साचं बांधकाम होईल ना. काय माहिती का, साचं बांधकाम असं हे बांधकाम टिकन ना. आणि चर सोडायच्या खालीकडे नाही कसा, म्हणजे कसं पाणी पावसाचं आलं ना तरी निघून जाईन. कळलं ना? थोडी वेळ इकडे घ्या वाटलं असं खोदून जरा. हा
नाही, हे अँगल झाली पेस्ट पेस्ट घ्यायचं.
अँगलची बेस्ट पाहिजे का? बरं चालेल, बांधकाम करा, बघू आपण. बरं आपल्याला चर मारता मारायला लागलं हो महाराज, चर मारायला लागलं, चर मारून घेऊ आपण परत नंतर मग. हा आता बांधकाम करून घेऊ,
पहिले बांधकाम करू.
कारण काय पावसाचं पाणी फ्लो व्हायला पाहिजे ना मग.
11 वाजल्यात, मिस्त्रीला पाणी आणायचंय म्हटलं, पण जारमध्ये डायरेक्ट गार पाणी भरून आणू, आपल्या गोट्यात तर राहील. सगळी पितीन पोरं बिरं. गावात चाललो तिकडं, त्या पसपेंटचं आहे ना गावात आहे ना, दात्या पसपेंटचं गावात तिकडं थंड पाण्याचं. इथं कुठं थंड पाण्याचं नाही राव. आणि तेच
2,000 years later.
जेवून घ्या, 1 वाजले घ्या, राहून दे, नंतर करा. थंड पण घ्या, थोडं राहिले आता, एवढंच राहिलं फक्त. आपलं काम झालं. इथं एक थोडा आहे ना, दोन विटाचा थर द्यायचा फक्त. ही दोन्ही वीट काढायची, हिला नवीन थर मारायचं इथं. इथले थोडेफार ब्लॉक काढायचे पास. तर बरोबर आहे ना, 2 वाजले, एक तासभर आहे ना जेवायची सुट्टी घेतली त्यांनी 1 वाजता. बरोबर 2 वाजले, पाऊस पडला राव. लई नाही पाऊस झाला, असा नॉर्मल पाऊस झालेला या. वारा जास्त होतं त्याच्यामुळे नेऊन गेलो. होय, ढग होतं नाका येऊन गेलो, मागं सगळं मोकळं आहे. आता एवढं राहील फक्त ही साईड, आणि असा येल राहिलाय एवढा. आणि पोल एकदम सेट झाले बघ, अजिबात नाही हलणार. सॉरी, हल्ले. होय, थोडा हल्ला पोल सेट होईल नाही. हा हा नाही, जरा ताकद लावली त्याला मी. असं वाळायला वाळलं का हलतं, बांधकाम येणार नाही आलं तर बांधकाम पकडीनच की. चहा आता आहे ना, चहा प्यायला चाललोय राव. ह्यांना मिस्त्रीला पण चहा आणायचा आहे. रितेश नेमका आलाय, मला दोघं जाऊन चहा घेऊ. चहा प्यायची तलब झाली रे. पाऊस पडला मस्त, लय पाऊस नाही झाला राव, पण जमीन कोळ ओली आली हो. आता सकाळी ना लय गरम होत होतं वाईट, आभाळा क्लिअर झाला अख्खं. अचानक लय पाऊस आला राव, तिथं अख्खं पाणी भरलं या डबक्यात. या सरी म्हणजे इकडं झालं तर ते झालेलं एक भिंत बांधून, आणि हे झालं सगळं. असा पाऊस जोरात आला ना, डायरेक्ट पाणी पाणी करतो, रोडने पाणी यायला व्हायला लागले. एवढा पाऊस होतोय वाईट. आता या साईडला अख्खं मोकळं आहे माग, हे वरूनच पडतंय वर आणि तिकडे ढग सगळं. थोड्या वेळात पडत ना पण जाईन. हे पाणी काढ लागणार आधी, नंतर माल भरायला लागणार अख्खा राव. असं बांधकाम होणारच नाही ना.
काय मिस्त्री रवी भाऊ चहा घे ना. झालं ना काम आपलं पंप? ओ ओके, शेवटचं राहिलं ना तर एवढा तर द्यायचा का?
त्याच्यावर आणि घेऊ आणि घेऊ तसं काही तुमच्या मनावर आहे ते.
झालं ना? नाही नाही, एवढा वाद झाला, एवढा वाद झाला, एवढा तर लय आला उलट. चल जाऊ दे, काय नाही, मुरुम टाकणार आहे ना बाहेर आपण ते ब्लॉक काढून. टाकी तिकडे सारखं म्हणजे आम्हाला तिकडे नाही कडेला.
त्याकडे
हा ते टाकी आमच्या माया लक्षात नाही, चुकून राहील तिकडे राव.
आता तुम्ही काय करा, तिकडे पत्रे मारला का हे कडपा तिकडे ठेवा.
ओके, इथपर्यंत बांधला आम्ही. ते 2 मिनिटाचा थर दिला आहे आणि सगळं पूर्ण आलं. आता हे 2 दिवस लागेल यांना वाळायला फाउंडेशनला, नंतर मुरुम टाकलायचं आणि दुबस मशीन आणायची. पण उद्या आपण डायरेक्ट ना पत्रे आणून आहे ना, हे पत्रे आणून डायरेक्ट अँगल पत्रे आणू आणि डायरेक्ट मारायला चालू करू. शेड मारा काय प्रॉब्लेम नाही आहे, शेड होऊ शकतं इथं. हा शेडचा काय प्रॉब्लेम नाही, तर फॅब्रिक्समध्ये पाहिजे शोधायला लागेल कंपनीवरले. त्यांना काय ते येतात लगी, त्यांना एक सुट्टी घ्यायला लावायची, त्यांना हजेरी देऊन टाकायची त्यांची.
2,000 years later.
पत्रे आणायचे तर आवडत. सोन्याची गाडी घेऊन चाललोय, पत्रे आणि अँगल आणायचे. गाडी होती कुणाची. चला यात बसन गाडीत बरोबर सगळे पत्रे. आपल्या 12 फुटे आणायच्यात, ते 5 एक पाईप आणू थोडेफार. आपल्याकडे आहे ना पत्र भरपूर इथं. आपल्याला 13 फुटी ना 12 फुटी जवळपास 13 पत्र लागणार आहे. पण हे सगळं राव खाली एका ठेवलेलं आहे आणि लई लय तामझाम आला. मग आता आमचं प्लॅनिंग चाललंय फक्त पाईप घेऊन जायचा. आता वडासाठी फक्त पाईप घेऊन जाऊ आणि नंतर पत्रे आणण्यासाठी नंतर येऊ परत. मग वड वड निघला निघलाय, वड निघ ना, वडलंय, निघलाय पाईप. हा वड.
हे जरा आहे ना लय पॅक झालं रे, पत्रा खाली सगळं. आम्ही फक्त ना चार चार पाईप काढले फक्त. होय, चार पाईप लावले, गाडी बांधली. पत्रे आता एक दिवस संघर्ष लय मोठा करावा लागेल, तेव्हा जाऊन हे सगळे पत्रे निघतील खालचे. आणि खाली पाईप बरेच आहे राव, हे पण लवकर नाही निघणार, ह्या लय वेळ द्यायला लागेल रे. ओके ना आलं बरं आलं, हे पॅक बांधले यांनी.
फोन करून
चल. होय, चार पाईप आपण असे ठेवून दिले. अजून सकाळी चार पाईप आणला लागतील आपल्याला, आणि तीन पाईप आपल्याला परत द्यायचे रिटर्न. त्याच्याऐवजी आपण तीन चार पाईप आणणार आहे एक्स्ट्रा, असले 50 बाय 50चे. बरेच पैसे वाचतील आपल्या याच्यात, जवळपास 4000 वाचले त्यात. आता उद्या बाई याला बोलू ना तिथल्या फॅब्रिकेशनवाल्याला, स्ट्रक्चर उभं करून घेऊ अख्खं. स्ट्रक्चर उभं झालं की अजून एक दिवस थांबवायचं आणि डायरेक्ट पत्रे मार चालू करायचे. मग ते तर आवडतो नाही आपल्याला, एका एक दिवस जाईल पत्रे आणायला.
किती? अयो.